काय म्हणताय? डोक्यात एक विचार आला, एका फॉलोअरनं कमेंट करून सांगितला की जर कोकणाचा रस्ता व्हायला एवढी वर्ष लागली असतील आणि जर कोकणातल्या लोकांनी त्रास सहन केला असेल, 2-2.5 हजार लोकांचा जीव गेला असेल रस्त्यांच्या कामामुळं, त्यांच्या चुकांमुळं, आणि त्याची नुकसान भरपाई मिळाली असेल किंवा नसेल त्याची माहिती मला नाही आहे. एक डोक्यात असा विचार आला की का नाही भारत सरकारने एक नवीन विषय लोकांच्या समोर मांडावा की 14 वर्षांची भरपाई अशा रीतीने द्यावी की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 mumbai panvel पासून ते कमीत कमी गोव्यापर्यंत, माझी इच्छा अशी आहे, माझं असं मत आहे की टोल फ्री करावा. कारण रोड टॅक्स भरूनही आम्ही कोकणवासियांनी या रस्त्यावरती गाड्या चालवल्यात, खराब रस्त्यांवरती, रस्तेच नव्हते आणि अजूनही अविरत काम चालू आहे. अंदाज आहे की पुढच्या वर्षी संपेल. आता सरकारी अधिकारी असं सांगतात की डिसेंबर 2025ला काम संपेल. मला असं वाटतंय की 2026 किंवा 2027 पावसाच्या सुरुवातीपर्यंत, जूनपर्यंत काम संपण्याची अपेक्षा आहे. मग मी मागणं चुकीचं आहे का की माझ्या कोकणासाठी जो हायवे आमच्या कोकणातनं गेला आहे तो टोल फ्री असावा, जेणेकरून टोल फ्री असल्यामुळे वाहतूक वाढेल. जे कोल्हापुरातून पुण्यातून लोक जातात साऊथला किंवा साऊथची लोकं जी बँगलोर पुणे हायवेनं जातात ती कोकणाकडून येतील आणि कोकणाकडे ट्रॅफिक वाढली, वाहतूक वाढलं की कोकणाला पर्यटनालाही चालना मिळेल, उद्योगांसाठी पूरक असेल आणि खरोखर कोकणवासियांचे दिवस चांगले येतील. मग माझी ही चूक आहे का, गरज आहे ही गरजेची बाब मागणं? आणि तुमचंही मत मांडा, याच्यासाठी आपण एक मोहीम चालवूया का? मागणी चुकीची तर नाही आहे, मी माझं मत मांडले, माझ्या फॉलोअर्सने सांगितलं टोल फ्री केलाच पाहिजे. तर तुम्हीही का सांगा काय करूया, सोशल मीडियावरती ही चेन चालू करूया, ही मागणी आत्तापासून लावूया, कारण अजून रस्ते पूर्ण नाही आहेत आणि टोल नाके उभे राहिलेत. बघा, कोकणाच्या विकासासाठी जर हा मुद्दा आपण धरून लावून धरला, होऊ शकते जसं कोल्हापुरात टोल लागू झाला नाही कारण जनमानसांचा रेटा एवढा मोठा होता की टोल लागूच झाला नाही, शासनाने पैसे भरले असतील. तसंच नॅशनल हायवे 66साठी सुद्धा एखादी आपण अशी बाब करूया का? आपलं मत नक्की मांडा. जर करूया म्हटला सगळीच जणं आणि जर शेअर केलं तुम्ही ही पोस्ट, तर मग आपण उद्यापासून हळूहळू हळूहळू या गोष्टीवर जोर देत जाऊ. मग भेटू, निवेदनं देऊ, काय होतं पुढं बघू. आपल्या हातात एवढंच आहे ना की आपण मांडू शकतो आणि आपला अधिकार आहे तो. ऐकणं न ऐकणं त्यांचं काम आहे, पण एक प्रयत्न तर करूया. चला मग सोबत आपण काम सुरू करूया. नॅशनल हायवे 66 toll free करण्याचा आणि टोलमुक्त करण्याचा, जेणेकरून कोकणाचा विकास होईल, कोकणाला त्याचा फायदा होईल.